नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवार. महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागामध्ये जे की रुग्णासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था ही चांगली ॲम्ब्युलन्स भेटाव आणि रुग्णांना लवकरात लवकर सर्व्हिसचा फायदा व्हावा, जेणेकरून सामान्य रोगी हा या रोगीचे प्राण म्हणा किंवा काही जीवाला धोका होऊ नये म्हणा किंवा जेव्हा रोगी अडचणीमध्ये असतो तेव्हा या रोगीला पटकून सर्व्हिस अशी व्यवस्था करण्यासाठी ॲम्ब्युलन्सचा वापर केला जातो. परंतु याच ॲम्ब्युलन्स खरेदीसाठी 205 हे ॲम्ब्युलन्स खरेदी सरकारला करायची होते, परंतु एका कंपनीच्या करारामध्ये जेव्हा करार केला जातो त्यामधून आपल्याला बेनिफिट किती भेटते आणि ॲम्ब्युलन्स किती खरेदीला होते या सविस्तर यामध्ये भ्रष्टाचाराचं स्वरूप किती मोठं झालेलं आहे. कारण भ्रष्टाचार हा जो करणारा व्यक्ती आहे त्यांच्यामध्ये त्यांना 6500 कोटीची दलाली खाणारे कोण आणि या ॲम्ब्युलन्समध्ये खरोखरच हात कोणाचा आहे, जे की जे सामान्य जनतेचा जेणेकरून फायदा व्हायला पाहिजेत होता, परंतु यामध्ये दलाली खाणारे आणि भ्रष्टाचार करणारे मंत्री कोण हे स्पष्टीकरण आमदार पवार, रोहित पवार यांनी विचारणा प्रेस कॉन्फरन्समध्ये केली आहे. त्यांनी अचानक म्हटले आहे की आमच्यासमोर या आणि आम्हाला तुम्ही क्लिअर आहात किंवा भ्रष्टाचारी आहात किंवा नाही यांचे साक्ष परत द्या आणि मी तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहोत, असे बोलून समोरील भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तीला इशारा दिला. आपण पाहता JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब.